नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणी व त्या म्हणींचे अर्थ पाहणार आहोत. तर या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पदार्थांवर आधारित पंधरा म्हणी बघणार आहोत. चला तर मग आपण म्हणींना सुरुवात करूया. कोल्हा काकडीला राजी ह्या म्हणीचा अर्थ आहे शूद्र माणसे छोट्या वस्तूच्या प्राप्तीनेही संतुष्ट होतात. पुढील म्हण आहे काकडीची चोरी फाशीची शिक्षा. या म्हणीचा अर्थ आहे लहान अपराधासाठी फार मोठी शिक्षा होणे. त्यानंतर कोंड्याचा मांडा करून खाणे. या म्हणीचा अर्थ आहे गरिबीच्या परिस्थितीतही आपल्याला जे मिळत असेल त्यावर जगण्यात समाधान मानणे. म्हण आहे खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. अर्थ आहे एकतर विलासी जीवन उपभोगता येईल तेवढे उपभोगणे, अन्यथा कंगाल स्थितीत जगणे, यापैकी एकाची निवड करणे. पुढील म्हण पाण्यात राहून माशाशी वैर. या म्हणीचा अर्थ आहे ज्या ठिकाणी राहायचे तेथील माणसांशीच वैर करणे. पुढील म्हण ताकापुरती आजी. या म्हणीचा अर्थ आहे स्वार्थ साधण्यापुरतेच एखाद्याची स्तुती करणे. पुढची म्हण देवाची करणी नारळात पाणी. अर्थ आहे देवाची शक्ती अद्भुत आहे. पुढील म्हण नमनाला घडाभर तेल. अर्थ आहे एखादी गोष्ट सुरू करायला फार वेळ लागणे. त्यानंतर नावडतीचे मीठ अळणी. अर्थ आहे नावडत्या माणसाने केलेली चांगली गोष्ट देखील वाईटच दिसते. म्हण मेल्या म्हशीला मनभर दूध. या म्हणीचा अर्थ आहे मेलेल्या माणसाची खूप स्तुती करणे. त्यानंतर वळणाचे पाणी वळणानेच जाणार. या म्हणीचा अर्थ आहे निसर्ग नियमाने सर्व गोष्टी होतात. त्यानंतर पुढील म्हण आहे शीतावरून भाताची परीक्षा. या म्हणीचा अर्थ एखाद्या वस्तूच्या छोट्या भागावरून संपूर्ण वस्तूची परीक्षा करता येणे. त्यानंतरची म्हण साखरेचे खाणार त्याला देव देणार. अर्थ आहे भाग्यवानाला सर्व परिस्थिती अनुकूल असते. त्यानंतर हलवायाच्या घरावर तुळशीपत्र. या म्हणीचा अर्थ दुसऱ्याच्या जीवावर स्वतः उदारपणा दाखविणे. पुढील म्हण कडू कारलं तुपात तळलं साखरेत घोळलं तरी कडू ते कडूच. या म्हणीचा अर्थ आहे एखाद्या व्यक्तीचा काही केले तरी मूळ स्वभाव न बदलणे.